नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, खूप लक्ष देऊन ऐका. आपण पूजा घरामध्ये धूप दीप न लावता आपण सरासर अगरबत्ती वापरत आहोत. आपली चॉईस आपण आपली चॉईस ठेवलीच नाही आहे. सरळ सरळ टी व्हीमध्ये जे ॲड येते ते प्रोडक्ट आपण घरी आणतो आणि सरळ सरळ त्याचा यूज करतो. त्याच्या मागचे फायदे काय, तोटे काय हे आपण बघत नाहीत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या शास्त्रामध्ये बांबू जाळणं हे सांगितलेलं नाही. आपल्या शास्त्रांमध्ये काय सांगितलं आहे? धूप दीप करा, ऊद जाळा, हे लीगल आहे. याच्यातून पॉझिटिव्ह एनर्जी बाहेर पडते. तुम्ही बांबू जाळला तर त्याच्यातून अनेक प्रकारचे गॅसेस निघतात, त्याच्यामुळे तुम्हाला श्वसनाचे आजार, जळजळ, डोळ्यांचे आजार, बी पी या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू जाणवायला लागतात. चष्मा लागणे हे कशाचे परिणाम आहे? तर आपण घरामध्ये सकाळ संध्याकाळ जाळतो ती अगरबत्ती, त्याच्यामध्ये बांबू देखील जाळला जातो. मग आपण आपली संस्कृती सोडून कुठे भटकत आहोत हे स्वतःला प्रश्न विचारा. स्वतः आपण काय वापरतो, कुठले प्रोडक्ट वापरतो, त्याचे फायदे काय, तोटे काय हे समजून घ्या. शक्यतो घरगुती आणि नैसर्गिक गोष्टींचा वापर करा. जास्त मार्केटिंग आणि टी व्हीवरती भरोसा ठेवू नका. लोक आपल्याला खूप मूर्ख बनवत आहेत. खूप कंपन्या असं खूप चुकीचे प्रोडक्ट आपल्याला विकत आहेत जे आपल्याला शरीरासाठी अजिबात चांगले नाहीत. आपण पैसे देऊन आपलं आयुष्य, आपली हेल्थ खराब करत आहोत. बाहेर खाण्यासाठी पैसा घालवतो, परत आपल्याला काही त्रास झाला तर अजून पैसा आपण डॉक्टरकडे घालवतो आणि त्यात आपली परेशानी होती ती वेगळीच. म्हणजे आपण हाताने दुखणं ओढावून घेत आहोत. म्हणून कुठलंही प्रोडक्ट घेताना, कुठल्याही कंपनीचा प्रोडक्ट घेताना त्याचे फायदे काय, तो नुकसान काय हे बघत चला. आणि शक्यतो घरगुती आणि नैसर्गिक पद्धतीने बनवलेले पदार्थ तुम्ही घेत चला. टी व्हीवरती जास्त विश्वास ठेवू नका. सरळ सरळ आपल्याला मूर्खात काढा काढतायत हे लोक. म्हणून आणि अगरबत्ती आज आणि आत्तापासूनच वापरायचं बंद करा. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते. हे वादविवाद चालले आहेत घरांमध्ये आजकाल. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण लक्ष देत नाही आहात, म्हणून आपण हे डिप्रेशन, हे टेन्शन ह्या गोष्टींमध्ये वावरतो आहोत. आपण आपली संस्कृती सोडली आहे.
आपण कुठे भटकत आहोत हे आपल्यालाच कळत नाही आहे. थोडंसं डोकं ठिकाणावर ठेवून विचार करत चला. आपल्या संस्कृतीमध्ये काय सांगितलं आहे, काय नाही, काय गोष्टी चुकीच्या आहेत, काय बरोबर आहे, स्वतः पडताळून बघत चला. मग तुमच्या लक्षात येईल की मी बरोबर बोलते ते. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला नक्की सांगा.